नमस्कार मंडळी, मी सूरज आणि आज आमच्या पार्किंग शेडमध्ये एक दुर्मिळ साप आलाय आणि तोच दुर्मिळ साप म्हणजे Cat snake. चला तर तुम्हाला दाखवतो. हा बघू शकताय Cat snake, त्याला मराठीमध्ये मांजऱ्या पण म्हणतात. त्याचे डोळे असे एकदम बाहेर असतात, स्किनच्या बाहेर बघू शकताय. आणि हा साप असतो तो सहसा रात्रीचाच बाहेर पडतोय. तर मंडळी, आता आपण त्याला या बरणीमध्ये पकडूया आणि हा बघू शकता या सापाला, हा अर्धविषारी साप असतो, म्हणजे निमविषारी साप, मिडवेनम साप आहे हा. आणि Cat snake म्हणतात याला, म्हणजे मराठीमध्ये याला मांजऱ्या पण म्हणतात. आणि हा साप सहसा रात्रीचाच बाहेर पडतोय. आणि आता आपण त्याला बरणीमध्ये पकडूया आणि त्याच्या योग्य ठिकाणी म्हणजे जंगलात नेऊन आपण त्याला सोडूया. बघू शकताय तो आपल्या शरीराच्या ज्याची जी लांबी आहे त्याच्या लांबीपेक्षा तो अर्धा निम्म्यापेक्षा जादा असा उभा राहू शकतोय. आणि तो बघू शकता तुम्ही कसा चढतोय, बघू शकताय. आता पावसाळ्याचे दिवस संपत येणार आहेत, त्यामुळे कुठं पण प्रत्येकाच्या घरात गावात वगैरे साप येतच असतात. त्यामुळे ही अशा प्रकारची जी काठी आहे, स्नेक स्टिक म्हणतात त्याला, ती प्रत्येकाने ठेवली पाहिजे. कारण प्रत्येक जणाला साप पकडता येत नाही, त्यामुळे विषारी जर साप असतील तर तुम्ही त्याला मारण्यापेक्षा ह्या काठीने तुम्ही पकडून असं बरणीत भरून जंगलात नेऊन सोडू शकता.